Jai Maharashtra Public, तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण नुकतंच मुंबईच्या दौऱ्यावरून नांदेडला परत आलेले आहोत. तुम्ही हे व्हिडिओ पाहिलेत नाही पाहिलेत तर आवर्जून ह्या व्हिडिओ पाहण्या झाल्याच्या नंतर पहा. आय बटनमध्ये मी लिंक पण देतो मित्रांनो. तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की रमजानचा महिना चालू आहे. तर त्यानिमित्तानं आज आपण नांदेडमध्ये जे आपला इफ्तारचं फूड वगैरे भेटते ते एक्सप्लोअर करणार आहोत आणि मार्केट वगैरे एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला फटाफट तुम्ही माझ्यासोबत आज आपण जाऊया आणि बघूया तिकडं आपल्याला काय काय भेटते आणि आपली मंडळी पण आहेत काही, त्यांना भेटूया. चला फायनली आता मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण इथं हे देगलूर नाक्याचा आपला ब्रिज आहे आणि आपण आता पोहोचलेलो आहोत. सगळ्यात पहिले आपण आता तर मित्रांनो रमजानच्या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त चालणारं म्हणजे उपास सोडताना त्यांनी वापरतात ते असे सगळ्यात डेट्स, खजूर. तर आपण एका खजूरच्या दुकानावर आलो तर बघा किती छान छान असे खजूर आहे तिथं. तर मित्रांनो सर्वात प्रथम आपण हे बघा काय बघतोय, हे जे आहेत मित्रांनो हे खजूर आहेत, किती छान आहेत बघू शकता. एक मिनिट मी दाखवतो बघा. आणि उपवास सोडण्यासाठी हेच वापरलं जातं मित्रांनो. आणि हे खुल्लेवाले रेग्युलर आपले, आणि याच्यात काही सीडलेस पण आहे, प्रीमियम वाले पण आहेत. किती छान दिसतात बघू शकता आपण. आता काही टेस्ट पण करून बघूया चला. सर्वप्रथम मित्रांनो बघा आपण कुठं आलो, हे आपले भैया आहेत आणि त्यांचं स्पेशल आहे बघा, जे आपलं रमजानचा महिना असतो मित्रांनो, हे जे खजूर दिसत आहेत हे खाऊनच उपास सोडला जातो. तर हे भैया आपल्याला सांगतील कोणसे कोणसे भैया ये, हाँ, और नाम बता सबके.
ये बरारी है, ये सुल्तान है, ये मकरूम है, ये सुरई है, ये सुकरी है, ये खलमी है, अजवा है,
हाँ, और इनमें सबसे अच्छा कौन सा है? सबसे अच्छा वाला
ये अंबर है, अंबर 1600 रुपये किलो.
ये देख. तर बघू शकता मित्रांनो,
हाँ, वो लेंगे सुकरी ये है, खुली कितनी थी? आधा किलो 600 रुपये.
मस्त आहेत आता हे तुम्ही बघू शकता कसे आहे खजूर. तर हे आपले भैया आहेत, हे बघा
ये देखो, एक नंबर खजूर है, मोटी काली, आधा किलो का डब्बा है,
हे कैसा दी मिलता भैया
150 रुपये का एक डब्बा है.
एक डब्बा. तर बघू शकता एकदम प्रीमियम क्वालिटीचा माल आहे मित्रांनो.
नंबर है, केमा गोल्ड.
हे बघा मस्त. आणि त्यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे इथं बघू शकता. आपले प्लेन वाले पण इथं भेटतील. तर चला आपण अजून एक्सप्लोअर करूया मार्केट.
तर पुढच्या गाड्यावर बघा किती मस्त असे ड्रायफ्रूट वगैरे त्याचा गाडा आहे हे. रमजानच्या महिन्यामध्ये आता जे खीर बनवायला लागतोय बघा, सेव, असे छान छान गाड्या आहेत मित्रांनो. चला आपण अजून पुढे पण बघूया. मस्त आहे बघा, इकडे बघू शकता किती छान छान असे फ्रूटचे गाडे आहेत. आता आपल्याला या पूर्ण रोडनं तर मित्रांनो बघू शकता मस्त असे आता इथून तुम्ही फ्रूटचे गाडे किती छान आहेत बघा, छान छान. आता हे आपण इथं पूर्ण या रोडवर हे जे दिसतंय आता पूर्ण असं खाऊ गल्ली सारखीच आहे मित्रांनो. चला आपण एक्सप्लोर करूया. तर मस्त इथं असे टरबूज आहे बघा. दिखाओ भैया कैसा है?
20 रुपए किलो, 20।
हे बघा 20 रुपयाला किलो मस्त मस्त टरबूज आहेत मित्रांनो.
लाल और मीठा, लाल और मीठा, लाल और मीठा, लाल और मीठा।
आणि थोडं पुढे गेल्याच्या नंतर आपण बघूया काय आहे. इकडे बघा मस्त मस्त असे केळं वगैरे आहेत विकायला. कैसा दिए भैया?
60 रुपए।
60 रुपये डझन, एकदम बढिया माल आहे मित्रांनो. चला आपण पुढे बघूया अजून. छान आहे बघा टरबूज वगैरे. इधर पपई पण आहे मित्रांनो, कशी मस्त दिसत. कैसा दिया सेठजी?
20 रुपया किलो, 20। लाल और मीठा रहा तो लेने का इधर।
मस्त आहे बघा.
चलो जी, चलो जी, लाल और मीठा, लाल और मीठा।
इकडं बघू शकता मस्त असे पायनॅपल पण आहेत. इधर अपने भैया फ्रूट वाले. कैसा दिया भैया? मस्त आहे बघा, या तुम्ही पण घ्यायला. कैसा किलो आहे? मस्त आहे बघा, किती छान एकदम फ्रेश आहेत. चला आपण पुढे जाऊया अजून पण इथं. नमस्ते भैया, क्या क्या है ये?
मैंगो है, पाइनएप्पल है, ऑरेंज है, काला खट्टा है, लेमन है, स्ट्रॉबेरी है।
ठंडा पीने का है ना?
एकदम ठंडा, चिल्ड एकदम।
मस्त आहे बघा मित्रांनो, आपल्याला असा बॉटल मध्ये भेटतंय एकदम छान.
बॉटल भी नवी है, कंपनी बेचता है।
कितने को है एक?
ये 30 रुपए को है, ऑफर में 50 के दो है ramzan के महीने में।
ramzan के महीने में 30 रुपयाला दोन.
और जो है तो शक्कर का माल है, प्योर शक्कर का माल बनता है यहाँ पर, अच्छा माल, क्वालिटी।
हं? तर मित्रांनो बघा हे जे ब्रिज दिसतंय या ब्रिजच्या बाजूलाच आहे.
ये दुकान है जी,
हे बघा हे पाठीमागचं दुकान
दो ऑरेंज दो स्ट्रॉबेरी।
मस्त आहे बघा, थंड मध्ये ठेवलेले आहेत मस्त असं.
ये ठंडा बर्फ के ramzan के महीने में सोडा में तो सादा
हे आता जे दिसतंय मित्रांनो हे 50 रुपयाला दोन ऑफर चालू आहे.
दो ऑफर चालू है। और ऐसा आलमंदी में 50 रुपये एक भेट। बिरयानी का मजा है, बिरयानी का दही बड़े में बिरयानी का मजा है, बिरयानी का।
तर मित्रांनो बघू शकता हे किती छान असे दहीवडे आहेत. कितने को है भैया?
15 रुपए का एक दही बड़ा, बेहतरीन।
किती भारी दिसतंय बघू शकता इकडं. आणि आपण आता इथं बघू शकता पूर्ण स्टॉल आहेत मस्त.
3 4 5। बिरयानी का मजा है दही बड़े में, बिरयानी का एक नंबर दही बड़ा, एक नंबर। अरे
तर चला आपण पुढे बघूया अजून काय काय आहे. आणि याच्या पुढे बघा
इधर है, इधर वो खट्टे की मिर्ची है, कद्दू की खीर है, जामुन है, शाही टुकड़ा है.
हे बघा मित्रांनो,
हाँ, ये हमारे गफार भाई है, गफार भाई पड़ोसी हमारे.
कद्दूची खीर. <laughs> ओके, तर हे बघा मित्रांनो,
हाँ, कद्दू की खीर है भाई, कद्दू खीर है, जामुन है, शाही टुकड़ा है, शाही टुकड़ा है, शाही खानदान का शाही टुकड़ा है.
हे बघा आणि हे जामुन, त्याच्यानंतर दही वडे. वहाँ पे क्या बन रहे भैया?
चलिए चलिए चलिए, ये मिर्चा भजे निकले तो गरम गरम ताजे, और हमारे भाई खड़े आने मिर्चा भजे गैस से ले आने गैस से.
वहाँ पे क्या बन रहा है? ये जामुन वो कैसा दिए बोलो ना.
15 रुपए में एक, 100 रुपए के साथ.
हाँ, और ये
20 रुपए में काजू बादाम डाली खवे की खीर है.
मस्त बघा, हे जे दिसतं हॉटेल याचं त्यांचं हे आहे.
बोलो बस.
आणि मस्त आपण अजून पुढे बघूया, चला.
लो भैया इधर बंद भैया को दे.
तर मित्रांनो तुम्ही मस्त असं बसू शकता, किती छान असं आहे. तर चला, हे रोड जे दिसते आपल्याला असं सरळ कंटिन्यू करायचं आहे आता. इकडं बघू शकता मित्रांनो किती छान छान शूज वगैरे आहेत. आपल्याला जर काही पाहिजे असेल तर आपण नक्की येऊ शकता. आणि क्वालिटी बघा किती छान आहे. असे छान छान दुकान आहेत मित्रांनो इथं. मित्रांनो हे बघा इथं बघू शकता स्वीट मध्ये काय आहे इकडं छान असे बघा बालुशाही आहे. आणि त्याच्यानंतर म्हणतात हे काय भैया, खाजापुरी, किती छान आहे बघू शकता, मस्त स्वीट वाली. आणि त्याच्यानंतर इकडे जामुन वगैरे. हे आपलं दुकान आहे, आपण मध्ये पण जाऊन बघूया. चला, किती छान छान आहे बघा स्वीट आहेत, बघू शकता तुम्ही मस्त. आणि आपल्याला इथं खूप सारी अशी व्हरायटी बघायला भेटते. आणि मित्रांनो हे बघा हे खाजापुरी. तर इथं बघू शकता मित्रांनो मस्त असा गरम गरम काढलेली जलेबी आहे. हे आपली प्लेनवाली जिलेबी, त्यानंतर हे खव्याची जिलेबी आहे, बघू शकता. आणि जे आपण मुंबईला मोहम्मद अली रोडवर हे जिलेबी ट्राय केलेली होती. आणि त्यानंतर हे बघा इमरती एकदम गरम काढलेली आहे मित्रांनो हे. आणि त्यानंतर हे आपली गोड बुंदी कशी मस्त आहे बघा, बघू शकता. आणि आपल्याला प्रत्येक हे आयटम एकदम गरम गरम आणि छान आहे असा. तर मित्रांनो बघा आपण आता कुठं आहेत, महाराष्ट्र स्वीट्स अँड बेकरी. छान असे हे जे डिश आहेत इथले आपले हे मोहम्मद भाई, त्यांनी आपल्यासाठी किती छान आहे बघा प्रिपेअर केलंय. क्या क्या आहे भाई हे?
ये अंजीर वसाड़ा है, चिक्की है.
तर असे मस्त बघा आपण आता हे घेऊया आणि ट्राय पण करूया नंतर. चलो thank you Mohammed भाई. आणि तुम्ही आवर्जून भेट द्या मित्रांनो. बघा हे जे लोखंडी पूल दिसते याच्या बाजूलाच दुकान आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता मस्त आपण आता हे महाराष्ट्र स्वीटहून थोडे स्वीट घेतलेत आणि आपल्याला अजून एक्सप्लोअर करायचंय. चला जाऊया इकडं.
फायनली मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती छान अशी गर्दी आहे इथं आणि आपल्या बघा प्रशासनाचे लोक कार्यरत आहेत. किती छान असं त्यांनी काम करतायत, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये मस्त ट्रॉफिक वगैरे छान सांभाळत आहेत. आता आपल्याला त्या साईडला जायचंय मित्रांनो, जाऊया आपण तिकडं. हे बघू शकता AR chicken आणि त्याच्या बाहेरच किती मस्त बघा इकडं असे वडे आहेत आणि त्याच्यानंतर हे आलूचे भजे, हे कट आपले मिरचीचे भजे, समोसे आणि हे खास करून हे बघा हे अपने हाजीभाई. क्या बोलते हाजीभाई? आणि ये काय कच्चा 65 मस्त आहे बघा. कैसा किलो है भाई ये? 200 रुपये किलो. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता मस्त अशी कद्दू की खीर, मस्त आहे बघा, कद्दूची खीर आहे मित्रांनो. ये कैसा दिए भाई? हे मस्त 20 रुपयाला छान. हे बघा, हे दिसते AR chicken centre, इथं आहे आता आपण. तर मित्रांनो बघा, बघू शकता 6 वाजून 30 मिनिटं झालेत आणि आपण आता कुठं आलो बघा, AR chicken सेंटरवर. मस्त इथं तळणं चालू आहे आणि हे बघा हे आहे स्टिक आणि त्याच्यानंतर बोनलेस. किती छान असं मस्त प्रिपरेशन होते बघा तुम्ही. आज इफ्तार आपण इथंच करूया मित्रांनो. आणि हे गरम गरम आहे बघा पीसेस वगैरे, किती छान आहे बघा, झालेलं आहे सगळं तयारी. बोनलेस आणि खूप साई इथं भेटते मित्रांनो. तर चला आपण इफ्तार करूया इकडंच. मस्त आता बघू शकता 6 वाजून 40 मिनिटं झालेत. आम्ही सर्वजण आता मस्त इथं इफ्तार करणार आहोत. स्पेशल आपल्याला हाजीभाईनं बोलवलं आज आणि इकडे हे आपले आयाजभाई. तर चला आपण आपला इफ्तार सोडून घेऊया इकडं. मस्त आता आपण रोजा इथं सोडलेला आहे इकडं. हे हाजीभाईचे सगळे मित्र वगैरे, ये हमारे सेठ जी और इधर गाईज मस्त बघू शकता फ्रूट वगैरे. आपण रोजा सोडल्याच्या नंतर सर्वात पहिले आपण फ्रूटनं चालू करतोय आणि त्यानंतर याच्यामध्ये कद्दूची खीर आहे मित्रांनो आणि हे ऑरेंज ज्यूस. क्या बोलते हाजी भाई, कैसा चालू है रोजा? एकदम बढ़िया. तुम कैसा बोलते सेठ जी, कैसा आज का रोजा आपका?
चला ना.
अच्छा गया. ईद कब तक है अभी? 8-10.
अभी 27 है ना?
27, हाँ.
27.
11 तारीख को हो जाएंगे.
मस्त मित्रांनो, हे मँगो आहे आणि त्याच्यानंतर हे कद्दूची खीर एकदम बढिया आहे. टेस्ट करूया आता आपण. तर मित्रांनो, तुम्ही बघितला आज मी माझ्या सगळ्या मित्रांसोबत मस्त असा इफ्तारचा आनंद घेतो. थोड्याच वेळानं हे इफ्तार संपून आपण आपल्या मार्केटमध्ये जाऊया. मार्केटमध्ये बघा किती छान असं तिथं रोषणाई आहे. तर चला आपण आता इथं मस्त असा उपवास सोडून घेऊया आणि आपण तिकडे जाऊया.
फायनली मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता मी घरी आलेलो आहे आणि सर्वप्रथम माझं इफ्तार निमित्त मला बोलल्याबद्दल हाजीबाई आणि त्यांचे सर्व फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद. आणि AR chicken Deglur नाका हे त्यांचंच आहे मित्रांनो, आवर्जून ट्राय करा तुम्ही, एवढी अप्रतिम टेस्ट आहे तिथल्या नॉनव्हेजचे जे फूड भेटतात. तर चला आजचा छोटूसा ब्लॉग मी इथेच एंड करतो. छान छान ब्लॉगमध्ये भेटूया मित्रांनो, तोपर्यंत असंच कनेक्ट राहा, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.